हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. आठव्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भक्त हा सांसारिक स्तरावर राहत नाही, तर तो श्रीकृष्णांच्या ठाई वास करतो. तर अनन्य भक्ती करणारा भक्त जो आहे तो आपल्या काया वाचा मनाने भगवान श्रीकृष्णांसाठीच म्हणजे भगवंतांच्या प्रसन्नतेसाठीच, भगवंतांना संतुष्ट करण्यासाठीच आपल्या जीवनातलं प्रत्येक कार्य करत असतो. आणि म्हणून म्हटलं जातं की भक्त आहे तो सांसारिक स्तरावर राहत नाही. पण कोणी असा प्रश्न विचारू शकतो की असं कसं तुम्ही म्हणता भक्त हा सांसारिक स्तरावर राहत नाही, भक्ताला सुद्धा भौतिक शरीर आहे, तो भौतिक कार्य करतो, तो टॉयलेटला वगैरे पण जातो, तर मग कसं काय तो भौतिक स्तरावर नाही, सांसारिक स्तरावर नाही आपण समजायचं? तर याचं उत्तर आहे ते या श्लोकात दिलेलं आहे. असा हा अनन्य भक्ती करणारा भक्त आहे, त्यांनी आपलं मन आणि बुद्धी भगवंतांवर स्थिर केली आहे आणि असा भक्त आहे तो सदैव भगवंतांच्या ठाई ठिकाणी वास करत असतो. तर आता आपण एक श्लोक बघूया जो श्रील रूप गोस्वामी यांनी लिहिलेला आहे. तर आपण सगळे ह्या भगवद्गीतेचा जो पाचवा अध्याय आहे त्याचा अकरावा श्लोक काढूया. ह्या पाच पॉइंट अकराच्या तात्पर्यात आपल्याला मध्यभागी श्रील रूप गोस्वामी यांनी लिहिलेला श्लोक दिसतो आहे, तो वाचूया आणि त्याच्या खालचा पॅराग्राफ वाचूया जेणेकरून आपल्याला या श्लोकाचा अर्थ समजेल. श्रील रूप गोस्वामी आपल्या भक्तिरसामृत सिंधू एक पॉइंट दोन पॉइंट एकशे सत्याऐंशी यामध्ये याबद्दल पुढील प्रमाणे सांगतात. इहा यस्य हरेर्दास्ये कर्मणा मनसा गिरा निखिलास्वपि अवस्थासु जीवन्मुक्त स उच्यते. शब्द बघूया. इहा यस्य हरे दासे, तर इहा या जीवनामध्ये जो हरीचा दास आहे त्या तो कर्मणा मनसा गिरा, कर्म करतो आहे आपल्या शरीराने, मनसा आणि गिरा वाणीने, तो या भौतिक जगतात जे काही कार्य करतो आहे निखिलासु अपि अवस्थासु, तर निखिलासु म्हणजे काय आहे, हा व्यक्ती आहे तो सर्व परिस्थितीमध्ये अवस्थासु, जीवनातल्या कोणत्याही परिस्थितीत, सर्व परिस्थितीमध्ये, इन ऑल सर्कमस्टन्सेस जीवनमुक्तस्य उच्यते. तर असा व्यक्ती सदैव भगवंतांच्या सेवेत असल्यामुळे त्याला जीवनमुक्त असं म्हटलं जातं. म्हणजेच असा व्यक्ती जरी या भौतिक जगतात आपल्याला दिसतो आहे, भौतिक शरीर त्याने धारण केलेलं आहे, मात्र त्याने आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू भगवान श्रीकृष्णांना बनवला आहे आणि तो भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करतो आहे. तर अशा व्यक्तीला जीवनमुक्तच म्हटलं जातं. तर इथे खालचा जो पॅराग्राफ आहे तो आपण वाचूया. मी वाचते आहे. पाच पॉईंट अकराचं जे तात्पर्य आहे त्यातला हा श्रील रूप गोस्वामी यांनी लिहिलेला जो श्लोक आहे त्याच्या खालचा पॅराग्राफ. आपल्या शरीर, मन, बुद्धी आणि वाणीने कृष्ण भावनाभावित मनुष्य, श्रीकृष्णांच्या सेवेप्रित्यर्थ कर्म करणारा मनुष्य या भौतिक जगतात जरी तथाकथित सांसारिक कर्म करीत असला, तथाकथित सांसारिक कर्म म्हणजे सो कॉल्ड, ज्याला सांसारिक कर्म असं म्हटलं जातं, अशी तो भक्त कर्म करीत असला तरी तो मुक्तच असतो. त्याला मिथ्या अहंकार नसतो, कारण आपण म्हणजे हे शरीर नाही, तसेच आपले या देहावर स्वामित्व नाही, हे तो भक्त आहे तो निश्चितपणे जाणतो. तो जाणतो की हे शरीर आपलं नाही आहे, तो स्वतः तसेच त्याचा देह सुद्धा श्रीकृष्णांच्याच मालकीचा असतो. जेव्हा तो शरीर, मन, बुद्धी, वाचा, जीवन, संपत्ती इत्यादी गोष्टीद्वारे निर्मित आपल्या सर्व वस्तू श्रीकृष्णांच्या सेवेत समर्पित करतो, तेव्हा तो भक्त तात्काळ श्रीकृष्णांशी संबंधित होतो. तर आता आपण पुन्हा आपला जो भगवद्गीतेचा बारा पॉईंट आठ श्लोक आहे त्याच्या तात्पर्यात येऊया, जिथे श्रील प्रभुपादांनी लिहिलं आहे की भक्त हा सांसारिक स्तरावर राहत नाही, तर तो श्रीकृष्णांच्या ठाई वास करतो. असा भक्त आहे तो कार्य तर करतो, पण सगळी कार्य तो भगवान श्रीकृष्णांच्या संबंधात करतो आणि भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ करतो. म्हणून ती जी केलेली कार्य आहेत ती कार्य त्या भक्ताला कर्मबंधन देत नाहीत. उलट भगवान श्रीकृष्णांची सेवा केल्यामुळे त्याचं कर्मबंधन आहे ते हळूहळू नष्ट होत जातं.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.